नमस्कार मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी सर्वात चांगला व्यायाम कोणता? मित्रांनो, हे पहा, व्यायामाची कमतरता असणे किंवा फिजिकल ऍक्टिव्ह नसणे हे एक वजन वाढण्यामागचे कारण असू शकते. वजन वाढण्यामागे असे भरपूर सारे कारण असतात, परंतु आज आपण व्यायाम आणि वजन वाढण्यामागे काय संबंध आहे याच्यावरती चर्चा करणार आहे. व्यायामाचे भरपूर सारे प्रकार आहेत आणि प्रत्येक व्यायामाचे फायदे वेगवेगळे आहेत. हे प्रत्येकाच्या गोलवरती डिपेंड असतात. तसेच तुम्ही कोणते एक्सरसाइज करता त्या एक्सरसाइजवरती तुमचे फिटनेसचे फॅक्टर सुद्धा सुधारत असतात. व्यायाम करताना आपण दोन प्रकारचे व्यायाम जास्त प्रमाणात करतो किंवा ते आपल्याला जास्त प्रमाणात माहीत असतात, ते म्हणजे कार्डिओ व्यायाम आणि वेट ट्रेनिंग. वेट ट्रेनिंग म्हणजे काय? त्यालाच आपण ताकदीचे व्यायाम किंवा ट्रेनरच्या भाषेत जर आपण बोलायचं झालं रेजिस्टन्स ट्रेनिंग असं म्हणतो. थोडक्यात वजन उचलणे किंवा लोखंड उचलणे. व्यायाम करतो म्हणजे काय? आपण आपला फिटनेस इम्प्रूव्ह करतो आणि त्याबरोबर आपण ऊर्जा म्हणजेच कॅलरी सुद्धा बर्न करत असतो. तसेच दुसरा प्रकार आहे तो कार्डिओ, वरती बोलल्याप्रमाणे त्यामध्ये धावणे, पोहणे, सायकल चालवणे यासारख्या व्यायामाचा समावेश असतो. याने काय होतं, तुमची हृदयाची गती वाढते आणि कॅलरीज बर्न करायला सुद्धा चांगली मदत होते. आता या कार्डिओ ऍक्टिव्हिटी आठवड्यातून 3 ते 5 दिवस 30 ते 60 मिनिटे कार्डिओ करायचा प्रयत्न करा. कार्डिओ करताना तीव्रताही मध्यम ठेवा. साधारणतः तुमच्या हार्टबीट 120च्या आसपास असू द्या. हार्टबीट प्रत्येकावरती डिपेंड असू शकतात. तसेच कालावधी जास्त असू द्या, मी वर सांगितल्याप्रमाणे. अधूनमधून इंटेन्सिटी सुद्धा कार्डिओची तुम्ही वाढवू शकता, ज्याने फिटनेससाठी तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. आपल्या फिटनेसचा गोलनुसार आणि कॅपॅसिटीनुसार ते वाढवा. तसेच स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजेच वेट ट्रेनिंग, वेट लिफ्टिंग म्हणजेच जिममधले व्यायाम, बॉडी वेट व्यायाम यासारख्या व्यायामांचा याच्यामध्ये समावेश होतो. यामुळे स्नायूंचे वस्तुमान वाढायला तुम्हाला चांगली मदत होते, ताकद वाढते, पॉवर वाढते आणि आपला चयापचय सुद्धा चांगला सुधारतो. आपण अधिक कॅलरीज बर्न सुद्धा करू शकतो, ते पण फॅटमधल्या. म्हणजे वेट ट्रेनिंगमध्ये BMR हा खूप चांगला इम्प्रूव्ह होतो. साधारणतः 2 ते 3 दिवस वेट ट्रेनिंग तुम्ही करा. प्रत्येक स्नायू गटावर 8 ते 12 व्यायामाचे सेट किंवा प्रकार ठेवा आणि वजन हेवी मारा. हेवी म्हणजे तुम्हाला जेवढे जाते तेवढे. वेट ट्रेनिंग हे तुम्हाला फॅट लॉसला किंवा फॅटमधल्या कॅलरीज बर्न करायला किंवा ताकद, पॉवर, मेडिकल कंडिशनमध्ये इंजुरीपासून लांब राहण्यासाठी खूप सारे हे मदत करतात. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात प्रश्न जर आले असतील तर मला कॉमेंट्समध्ये विचारा. त्याचे उत्तर हे मी माझ्या व्हिडिओद्वारे किंवा तुम्हाला लगेचच मी तिथे खाली देईन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक मराठी यूट्यूब चॅनेल आहे. या काही 5-6 महिन्यामध्ये मी काही टार्गेट ठेवलेलं आहे आणि मराठी माणसांनी जास्तीत जास्त त्याला सपोर्ट करावा, लोकांना जास्तीत जास्त शेअर करावा अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून मला चांगलं मोटिवेशन मिळेल. या 6 महिन्यामध्ये आपले 1 लाख सबस्क्रायबरचे टार्गेट आहे. आपण कंटिन्यू आता व्हिडिओ टाकत जाणार आहे. आठवड्यातून तुम्हाला 1 ते 2 व्हिडिओ हा नक्की आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.